पण तुझं करिअर असं काही अडथळ्याची शर्यत झाली काय रे?
म्हणजे
म्हणजे तुला धावायचंय पण काहीतरी अडथळे येत आहेत, धावायचंय काहीतरी अडथळे येत आहेत, असंच झालं?
हां, असं असं तर पहिल्यापासूनच होतं. धावायचं अडथळे, धावायचं अडथळे, पण मी त्या अडथळ्यातनं वर वर यायचो.
हां.
मग प्रत्येक टायमाला मला माहीत होतं, आता ये मिला है ना, अभी दौडेगा, अडथळा आने वाला है.
हां.
मग त्या वाट बघायचं कधी अडथळा येतं, आला का पटकन उडी मारायची, जायचं. अडथळा येत यायचं जायचं.
हे नशीब साथ देत नव्हतं?
हा, नशीब साथ देत होतं, पण त्या अडथळ्यासकट साथ द्यायचं.
हां, मग?
<chuckles>
अच्छा, असं आहे. पण म्हणून तू एकाच वेळेला सिनेमा, नाटक, मग नाटकामध्ये काम करून जरा फॉर्ममध्ये यायचं, मग सिनेमा असं ठेवलेलं का?
हां, असं. मग नंतर मी दोन हजार नंतर नाटक नाटक करायचो.
हां, ते तू थ्रू आउट करायला लागला.
मग थ्रू आउट करायला लागलो मी.
हां.
तेव्हा मग माझ्याकडे जास्ती पिक्चर्स कमी आले, पण आले त्या मस्त आले.
हां. अच्छा, हां.
हां, म्हणजे एक पिक एक पिक्चर कोणता एक पिक्चर आला तो सगळे होते त्याच्यात. तो पिक्चर कुठला पिक्चर आला, त्या पिक्चरने जुबिली केली. कुलदीप कुलदीप बिल हा मेघराज सारे मेघराज राजे भोसले पिक्चर.
अच्छा, प कोणाचा? हां, तो साताऱ्याला केलेला पिक्चर. हां, मग?
हां हां, सातारा
हां, तो साताऱ्यालाच करायचा तो.
नाही.
हां, मग तो पुण्यात केला का?
नाही, तो इकडे गेला रे, भोसले का नाही, भोसलेंचा अकलूज.
अकलूजला गेला. हां, मग?
तो पिक्चर तो पिक्चर केला आणि तो चार पाच पिक्चर्स केले.
हां.
नंतर जास्त पिक्चर नाही केले मी, पाच सहा पिक्चर केले नंतर.
हां. पण नंतर इंडस्ट्रीमध्ये जो नवा लॉट आला गेल्या पंधरा वीस वर्षात, त्याचं तुला काय ब- हे झालं का, नुकसान झालं वाटतं?
नाही, तसं माझं काय नुकसान झालं असं नाही वाटत मला.
हां.
म्हणून बघ, मी नंतर मी हे करत होतो, लंडनची सून इंडियात हनीमून, ते नाटक केलं.
हां. हां, हां. लंडन. हां.
मग त्याचे काहीतरी मी जवळजवळ पाच सहाशे शो केले.
अच्छा, एवढे झाले?
हो.
हां, अच्छा, हां.
पण ते कसं होतं, नंतर मी पकडलाच ते बॉम्बे सोडून बाहेर पकडलं सगळं.
अच्छा, ग्रामीण महाराष्ट्रावर लक्ष लक्ष
हां, मी बॉम्बे सोडलं का माझा शो पनवेलला लागायचा.
हां.
तस तसं सुरू केलं मी.
मग विदर्भ, मराठवाडा वगैरे सगळं.
विदर्भ, मराठवाडा सगळं सगळं सगळं.
हां.
म्हणजे तुला काय सांगू मी, हे दिवाळीत शो होतात ते कुठले नागपूरला.
हां, नागपूरला होतं ते. हां, बरोबर आहे. हां.
ते दिवाळी शो, दिवाळीनंतर शो होतात बघ सगळीकडे.
हां. हां, माहिती आहे. हां.
ते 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 शो इतकं असे पकडले ते मी दरवर्षी माझे नाटक असायचं, दरवर्षी. इंडियनची सून, लंडनची सून इंडियात म्हणून हनुमनी, इतकी नाटकं केली मी तिथे की दरवर्षी सगळे वेडे व्हायचे तिकडे.
ते मी आता एकोणीसपर्यंत ते करत होतो.
दोन हजार एकोणीस.
एकोणीसपर्यंत.
नंतर मग कोरोना आला.
नंतर मग मग मला ते ब्रेन स्ट्रोक झाला.
हां, मध्ये तू आजारी होता.
हां, त्यानंतर मग कमीच झालं सगळं.
हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.